सुशील कराड वगैरे तिघांविरुद्ध पीडित महिलेने सोलापूर न्यायालयामध्ये एक खाजगी फिर्याद दाखल केलेली होती. तिच्या म्हणण्यानुसार तिच्या पतीविरुद्ध आणि तिच्याविरुद्ध तीन तीन आरोपींनी मिळून तिचे दागिने विकायला लावले, ते पैसे घेतले, तिची जागा नावावर करून घेतली, रजिस्टर्ड खरेदी करून घेतलं आणि त्यांच्याकडील पैसे स्वतःच्या खात्यावर वळते करून घेतले व त्यांना दमदाटी केली, मारहाण केली, शिवीगाळ केली असा आरोप करण्यात आला होता. सदर फिर्याद दाखल केल्यानंतर न्यायालयाने आरोपींना नोटीस बजावलेली होती. आरोपीतर्फे आम्ही हजर होऊन आम्ही लेखी म्हणणं दाखल केलेलं होतं. त्यामध्ये आरोपींविरुद्ध जो तक्रारी अर्ज दाखल केलेला होता त्याची बीड पोलिसांनी पूर्णपणे चौकशी केलेली होती. तो चौकशी अहवाल तयार केलेला होता. त्याप्रमाणे कुठलाही गुन्हा घडलेला नाही असा त्यांचा अहवाल होता. त्याचप्रमाणे पीडित महिलेने M I D C police station येथेही तक्रारी अर्ज दिलेला होता. त्या तक्रारी अर्जाचा सुद्धा पोलिसांनी प्राथमिक तपास केल्यानंतर M I D C police station Solapur येथील पोलीस या निष्कर्षाप्रत आलेले होते की घडलेल्या घटना या परळी शहरातील असल्यामुळे तिने तिकडे फिर्याद दाखल करावी. त्यामुळे त्याविरुद्ध या महिलेने न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल केलेली होती. न्यायालयासमोर या सर्व बाबींचा उहापोह झाला, युक्तिवाद झाला व न्यायालयाने आज त्याचा निकाल दिलेला असून न्यायालयाने सुद्धा घडलेल्या घटना, घडलेल्या कथित घटना या परळी शहरात घडलेल्या असल्यामुळे त्या महिलेने त्या न्यायालयात दाद मागावी असं निरीक्षण नोंदवून ती फिर्याद त्या महिलेस परत केलेली आहे.